नमस्कार, मी Meenatai Wanare, अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. गेल्या 15 दिवसापासून, 15 ते 20 दिवसापासून सोशल मीडियावर सारखे इंदुरीकर महाराज दिसत आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. त्याचं कारण आहे त्यांनी त्यांच्या मुलीचा केलेला शाही साखरपुडा. आता ते म्हणतात किंवा मी फेटा ठेवतो, मी कीर्तन बंद करतो. आता ते कसं झालं, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कारटं. महाराजांनी नकला करून, टाळ्या वाजवून, वेळ वाकडं तोंड करून सर्व महिलांची इज्जत काढली. ती घरातली महिला असो, ती नोकरीवाली असो, ती प्रेग्नंट असो, इवन शेतात काम करणारी असो, आणि पूर्ण मुलींना गुड्डी म्हणून टिंगलटवाळी केली. काय गुड्डी नाचती लग्नात आणि तिची आई ह्या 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 करते, लाजा सोडल्या लाजा अशा शब्दात काय भांग पाडते, काय फटीत चमकी भरिती. अरे अहो महाराज, लोकांनी ज्या महाराष्ट्रानं तुम्हाला डोक्यावर घेतलं तो महाराष्ट्र तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे. कारण तुम्ही जे सांगितलं ते वागले नाही, कारण लोकांची अपेक्षा होती ना. कारण नारदाच्या गादीवरून तुम्ही अशा टिंगलटवाळी करता, लोकांच्याच खिशातून पैसे काढता, लोकांनीच तुम्हाला मोठं केलं आणि लोकांच्याच लाजा शर्मा काढता. याचा अर्थ की याला काही अंशी लोकही जबाबदार आहे. तुम्ही लोकांचेच पैसे घेता, लोकांच्याच लाजा शर्मा काढता आणि म्हणता की काय येती भंगार नवरदेव रोडवरचा चष्मा घेते आणि लावते. मग आता लोक साहजिकच आहे तुम्हाला विचारतील, तुमच्या मुलीनं चष्मा लावला, तुमच्या जावयानं चष्मा लावला, मग त्याचं काय? जेव्हा तुमच्या मुलीवर येते, तुमची मुलगी ही आमची काही कोणाची दुश्मन नाही किंवा महाराष्ट्राची नाही, महाराष्ट्रानंच तुम्हाला मोठं केलेलं आहे. पण लोक साहजिक विचारतील ना की तुमच्या गुड्डीचं नाचणं कसं चाललं, तुमच्या गुड्डीचा घागरा कसा चालला. आणि तुम्ही असं सांगितलं की बा लोक शाही म्हणजे साधं लग्न केलं तरीही पोरं होतात. मग तुम्ही एवढं केल्यावर लोक तुम्हाला विचारतीलच. आणि काही बाजू घेणारे लोक असे म्हणतात की इंदुरीकरांनी तसं नाही म्हटलं, इंदुरीकरांनी असं म्हटलं की बा पैसा कर्ज काढून लग्न करू नका. हे माझं त्यांना हे सांगणं आहे की त्यांचे जरा व्हिडिओ बघा, त्यांनी तसं नाही सांगितलं. त्यांनी असं म्हटलं की लग्न साधे करा, पैशाचा माज येऊ देऊ नका. मग लोक असं म्हणतीलच ना की तुम्हाला माज आलाय का पैशाचा, तुम्ही लोकांना सांगता. हां, आणि आता म्हणताय मी फेटा ठेवतो, मी कीर्तन बंद करतो. साहेब, तुम्ही कितीही साखरपुडा शाही केला असता तर लोकांना काहीही घेणं देणं नव्हतं. पण तुम्ही लोकांच्या टिंगलटवाळी, कोणाच्या लेकीबाळीची टिंगलटवाळी, महिलांची, अहो तुम्ही प्रेग्नंट महिला नाही सोडल्या की आई होणं हे स्त्रीसाठी किती महत्त्वाचं असते. पण तुम्ही त्यातही म्हणता 3 महिन्याची प्रेग्नंट आहे, हे नाही खात ते नाही खात, बेसन खाल्लं तर काय मरती का? म्हणजे हा अधिकार तुम्हाला कोण दिला? म्हणजे तुम्ही सर्व स्त्रियांना नाव ठेवसान, त्यांची इज्जत घेसान तर लोकांना वाईट नाही वाटत. आणि जेव्हा तुमच्या घरापर्यंत येते तेव्हा म्हणता बाप लोकांनी माझ्या घरापर्यंत या नव्हतं लागत, माझ्या मुलीपर्यंत या नव्हतं लागत. पण तुम्ही लोकांच्या मुलीपर्यंत जायचं नव्हतं ना, लोकांच्या मुलीपर्यंत जायचं नव्हतं, लोकांच्या बायांपर्यंत जायचं नव्हतं. बरं ते सोडा, काही लोकांनी असं म्हटलं की बा गाडगे महाराजानंतर गर्दी खेचणारे निवृत्ती महाराज आहे. ठीक आहे, पण हे लक्षात घ्या की गाडगे महाराजावेळेस कोणतीही सोशल मीडिया नव्हती, कोणतंही माध्यम नव्हतं. साध्या दगडानं जरी एखाद्या लेखणीनं जरी दगडावर लिहिलं की येथे गाडगे महाराजांचं कीर्तन आहे, तर बिना प्रचाराचा प्रचंड जनसमुदाय गोळा होत होता. मला तर अशी कीव वाटते, त्यांच्या कीर्तनाची त्यांच्या गर्दीशी तुमच्याशी तुलना करणं खरंच एक लज्जास्पद वाटते. कुठं गाडगे महाराजांचं कीर्तन? आणि त्यांनी असा जातीद्वेष, असा भेद, असा ना कीर्तन म्हणतात कशाला की बा सर्व धर्म समभाव, जनप्रबोधन, शिक्षणावर बोलणं, जातीव्यवस्थेवर बोलणं, हे असते. पण तुम्ही ते सोडून देता. तुम्ही मागे असंच एका व्हिडिओत म्हटलं होतं की शिप्याला घरं द्या, हां, आणि मराठ्याचे घरं पाळा, चांभाराचा साहेब करा. हे कोणतं कीर्तन आहे तुमचं? आणि तुम्ही कोणतं जनप्रबोधन करताय? तुम्ही कीर्तन सोडलं तर कीर्तन परंपरा बंद होणार नाही आणि वारकरी संप्रदाय काही मरणार नाही. तो शेकडो वर्षाचा जिवंत आहे आणि शेकडो वर्ष चालेल. उलट तुमच्या एका कीर्तनाचा खर्च जे सप्ते होतात की नाही खेड्यापाड्यानं, तर त्याचे पूर्ण सप्त्याचे कीर्तन होऊन जातील कीर्तन करायला देऊन. तुम्ही लाखोचा लाखो वसूल करता आणि करोडो रुपये कमावता, वरून म्हणता मी 8 दिवस घरी नव्हतो गेलो, तसं ते नाही केलं. तुम्ही काही सगळी जनसेवा केली नाही हां असं म्हणायला. आणि जर तुम्हाला कीर्तन सोडायचं असेल, ते एखाद्या राजकारण्यासारखं झालं, काही झालं की मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो, नाही नाही साहेब देऊ नका, देऊ नका. मग उलट असं म्हणायचं की बा या लोकांनी म्हटलं म्हणून मी राजीनामा दिला नाही. तुम्ही कीर्तन सोडलं तर कोणाला काहीच फरक पडणार नाही. हां, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.